महाराष्ट्र सरकारद्वारे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाद्वारे वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना राबवण्यात राबवल्या जातात. मराठा समाजातील तरुण या योजनांचा लाभ घेऊन उद्योग सुरू करू शकतात, वाहन खरेदी करू शकतात. योजनेअंतर्गत तुम्हाला दहा लाख रुपयापर्यंत कर्ज मिळू शकते. व्याज परतावा कालावधी पाच वर्षापर्यंत, व्याज दर बारा टक्के असेल. महामंडळ पहिला हप्ता मुद्दल प्लस व्याज अनुदान स्वरूपात अदा करेल. पहिला हप्ता तीन लाख रुपये पर्यंतच्या कर्जाच्या रकमेवर असेल. योजनेचा लाभ हा पन्नास वर्षापर्यंत वय असलेल्या पुरुष, पंचावन्न वर्ष वय असलेल्या महिलांनाच मिळेल. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयांच्या आत असणे गरजेचे आहे. यापूर्वी अगोदर कोणत्याही महामंडळाच्या योजनेचा लाभ घेतलेला तो नसावा. असल्यास या योजनेअंतर्गत कर्ज मिळजा मिळणार नाही. पात्रता निकष खालीलप्रमाणे आहेत. या योजनेसाठी पात्रता निकष सोपे असले तरी अर्ज हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अर्जदार करणारा अर्जदाराचे वय पंचावन्न वर्षापर्यंतचे असावे. उमेदवाराने यापूर्वी कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेतलेला नसावा. योजनेच्या अंतर्गत एकाच व्यक्ती केवळ एकदाच कर्ज मिळू शकते. उमेदवाराचे बँक खाते, आधार कार्ड यास या आधार कार्डाशी लिंक असणे आवश्यक आहे. तसेच आवश्यक दस्तावेज म्हणजे कागदपत्र काय आहेत हेही पाहून घ्या. बँक कर्ज मंजूरपत्र, व्यवसाय प्रकल्प अहवाल, आधार कार्ड, दुकान अधिनियम परवाना आणि व्यवसायाचे काही फोटो एक ते दोन. अण्णासाहेब पाटील कर्ज योजना ही तरुणांना आर्थिक स्वावलंबन प्राप्त करून देणारी महत्त्वाची योजना आहे. यामुळे महाराष्ट्रातील तरुणांना आपल्या स्वप्नांचा पाठलाग करण्याची आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याची संधी मिळेल. मित्रांनो, चॅनेलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.